नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बातमी आहे मुंबई येथील. नागपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात एमडी आणि हुक्का याची तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एमडी तस्करांवर कारवाईसाठी आमदार परिणय फुके यांनी विधानसभेच्या सभागृहात हा विषय लावून धरला.
या तस्करांचा संख्या वाढलेल्या, मोठ्या प्रमाणात केसेस वाढलेल्या आहे. आज आपण नुसतं युवकांमध्ये नाही तर शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा या एमडीचं प्रमाण वाढलेलं आहे. याच्या मोठ्या प्रमाणात याची तस्करी संपूर्ण महाराष्ट्रभर केली जाते. शाळा कॉलेजेस हे मोठे सेंटर याचे झालेले आहेत या तस्करीचे. नुसतं मोठे मोठे शहर नाही, मुंबई, पुणा, नवी मुंबई किंवा नाशिक सारखे मोठे मोठे शहर नाही, नागपूर सारखे मोठे शहर नाही, तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धे सारखे छोटे छोटे शहर, ग्रामीण भागातील जे छोटे छोटे शहर आहेत, ग्रामीण भागामध्ये सुद्धा या प्रकारचा एमडी तस्करांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. यामध्ये यांना कुठेतरी यांच्यावर बंधन आणणे गरजेचं आहे, कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कारवाई कुठेतरी वाढवण्याचा हे आहे, जे आतापर्यंत जे कारवाई झालं त्याची संख्या आपली देशात दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र येतं आणि निश्चितच पोलीस विभागाने, गृह विभागाने याच्यावर कडक कारवाई केल्या म्हणूनच ही संख्या आपण दुसऱ्या क्रमांकापर्यंत येऊ शकलो. पण माझं या माध्यमातून ज्या ज्या लोकांना अटक होतं त्या त्या लोकांना वर्षभराच्या आत बेल भेटून जातं, ते बाहेर फिरतात आणि परत दुसरीकडे दुसऱ्या गावांमध्ये जाऊन दुसऱ्या राज्यांमध्ये जाऊन परत हे तस्करीचं काम करतात. यांच्यावर कडक कारवाई केल्या गेली पाहिजे. आज जे हुक्का पार्लर जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात एमडीची तस्करी होतात. मोठे मोठे गँग्स या मोठे छोटे गँग्स या हुक्का पार्लरच्या माध्यमातून ऑपरेट करतात. अल्पवयीन मुलं असतील, मुली असतील, यांना याची लत लावतात, याच्या सवय लावतात आणि त्या माध्यमातून अल्पवयीन मुलांकडनं मोठे मोठे गुन्हे केले जातात. नागपूरमध्ये नुकतंच 15 ते 17 वर्षाच्या मुलांनी मर्डर केलेले आहेत आणि हे सगळे एमडीचं प्रशासन करून हे घेऊन एमडी घेऊनच यांनी हे सगळे मर्डर केलेलं आहे. माझं या माध्यमातून स्पेसिफिक काही प्रश्न आहेत. याच्या ड्रग माफियांवरती मकोका सारख्या संघटित गुन्हेगारांसाठी प्रती जे कारवाई केल्या जातात, मकोका सारखे गुन्हे आणि कठोर कारवाई करणार काय? ड्रग तस्करी रोखण्याकरता प्रत्येक जिल्हा स्तरावर म्हणजे SP लेवलवर एक स्पेशल टास्क फोर्स, एक इन्स्पेक्टर लेवलच्या अधिकाऱ्याच्या अंतर्गत एक स्पेशल टास्क फोर्स जर आपण नेमली तर निश्चितच यामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई ही आपण करणार काय? कोणत्याही एमडी प्रकरणात दोषी कठोर होईपर्यंत फास्ट ट्रॅक न्यायालय. आता या ज्या केसेस आहे याही नॉर्मल भले याचे कोर्ट्स वेगळे आहेत पण ते फार धीम्या गतीने स्लो प्रोसेसने ते सगळे केसेस चालतात, तारखेवर तारखे त्यात मिळत जातात, या लोकांना या तस्करांना बेल मिळते आणि ते परत हे तस्करी करणं सुरू करतात. आणि म्हणून हे सगळे जे केसेस आहे फास्ट ट्रॅक वरती आता केले गेले पाहिजे. हे आपण करणार काय? यामध्ये मोठ्या प्रमाणात चांगल्या घरचे युवक त्याच्यात हे झालेलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्यासाठी व्यसन मुक्ती केंद्र किंवा पुनर्वसन योजना त्यांची राबवली जाणार काय आणि NDPS कायदा कलम 27A अंतर्गत पोलिसांना कठोर कारवाईचे अधिकार देतील का या सगळ्या लोकांवर?